मैत्रिणींनो, हाय. आज चाल टाकतोय शेंगा वाळायला. आता शेंगा तोड तोड केला, आता टाक टाक करायचं आपल्याला आता. आणि हा पाऊस पण येईन आता, आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे टाकून घेऊ. जेवढ्या सुकत्यान तेवढ्या सुकत्यान. चला तर टाकून घेऊ. टाकलं मी इथं. वाळू घातल्यात. आता कपडे धुवायचेत, भांडे पण घासायचेत अजून. आपल्या कपिलन स्वामीनी गेल्यात रानात चरायला आणि गोठा पण स्वच्छ करायचा राहिलाय. शेंगा टाकल्यात वाळत, पण आभाळ येतंय सारखं. आता बघू काय होतंय. चला तर घेते आवरून, नंतर कंपाऊंड स्वच्छ करायचं. कंपाऊंड मधला सगळा झाडून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं. भैया आल्यावर आता होईल ते काम, तोपर्यंत मी आवरून घेते काम.
की ना वाजतं खूप वारा आल्यावर, याला घंटानाद म्हणतात. आणि इकडं मम्मी ना साफसफाई करत आहे.
चला तर मैत्रिणी, आपली चालली साफसफाई. सकाळी सांगितलं होतं साफसफाई करायची राहिली, खूप दिवसातून करते मी आता. आणि गवत पण काढून घ्यायचं ते सगळं. आणि ऊन आता खूप छान पडलंय. मुगाची शेंगा पण करायची वेळ येईल. आज आलं मशीन तर आज करू, नाही तर मग उद्या करू. पण आता हे साफसफाई तर करून घेते. तर मी मैत्रिणींना इथं किती छान टमाटे आलेत आता. खाली पडलं होतं झाड, वरती बांधलंय मी आता दोरीनी. आणि इथं पण एक आलेलं दिसतंय. हे पहा किती मोठं टमाटा आलंय. आल्यावर आता मग भाजी करून होईन त्याची. पण आता जेव्हा येते तेव्हा. आता साफसफाई केली इथली मी सगळी. झाडून घ्यायचं तर झाडून घेतलंय, सगळं झाडून घेतलंय. आता आहे ना गवत काढायचंय. बारीक बारीक गवत आलंय खूपच. ते गवत घेते काढून आता. माती ओली तोपर्यंत निघतं ते सगळं. हे असं काढून घ्यायचं. इथं पण टमाट्याचं झाड आलं एक, काढून घेतलं का? आता हे सगळे गवत काढून घ्यायचं. इथलं सगळं हळूहळू काढून घेते मी आता. आता चालय केडगाववरून. तिथली पूजा वगैरे सगळी दाखवली. गेलो होतो कार्यक्रमासाठी. भैया आणि दीदी घरीच होते, त्यांचा स्वयंपाक बनवून गेले होते मी. त्यांनी जेवण केलेत आत्ताच. आलोय आता 9:30 वाजलेत. तर आज दिवसभराचा व्हिडिओ सगळा अपलोड झालेला आहे. उद्या येईल तुम्हाला किंवा परवा दिवशी येईल. चला तर मग बाय. केडगावमध्ये आज पूजा आहे वास्तुशांतीची, तिथं आलेली आहे मी. दाखवते घर. पाठीमागं टाकता काय? पाठीमागे टाकता.